महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मागील 57 वर्ष वडील आणि त्यानंतर मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केलं. मात्र काँग्रेसनं कधीही ताकद दिली नाही, उलट कायम डावललं. पक्षाशी एकनिष्ठ राहूनही पक्ष सोडण्याची वेळ काँग्रेसनं आणली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि भोर विधानसभा मतदारसंघातील अपूर्ण राहिलेले रोजगार, उपसा योजना, गडकिल्ल्यांचं संवर्धन, भोर, वेल्हे आणि मुळशी पर्यटन तालुके जाहीर करून सर्वांगीण विकासासाठी भाजपात जाणार आहे, असे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी सांगितले. देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, म्हणून कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की जर मतदारसंघात विकास कामांना गती द्यायची असेल तर भाजपमध्ये प्रवेश करा, अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. माझी वैयक्तिक भूमिका मी सुरुवातीला स्पष्ट केली होती की कार्यकर्त्यांशी बोलून मी माझा निर्णय घेईल. आता सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी भाजपमध्ये प्रवेश करावा. मंगळवारी दिनांक 22 एप्रिल रोजी माझा पक्षप्रवेश होईल. या पक्षप्रवेशावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण उपस्थित असतील, असेही थोपटे यांनी म्हटलंय. रायरेश्वर डोंगरी विकास परिषद येथे पत्रकार परिषदेमध्ये आमदार संग्राम थोपटे बोलत होते. यावेळी तालुकाध्यक्ष शैलेश सोनवणे, मुंबई बाजार समितीचे उपसभापती धनंजय वाडकर, युवा नेते पृथ्वीराज थोपटे, राजगड कारखान्याचे उपाध्यक्ष पोपट सुके, जिल्हा परिषद माजी सदस्य विठ्ठल आवाळे, युवक अध्यक्ष महेश टापरे, अभिषेक येलगुडे, लहू शेलार, प्रमोद कुलकर्णी, नितीन बांदल उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.